तर CSMT परिसरामध्ये मराठा बांधवांनी ही गर्दी केलेली आहे. तर दुसरीकडे शेअर मार्केटमध्ये शिरण्याचा देखील मराठा आंदोलकांनी प्रयत्न केलेला आहे. आम्ही शेअर होल्डर असल्याचं सांगत मार्केट बघण्याचा आम्हाला अधिकार आहे असं आंदोलकांकडून सांगण्यात आलं आणि या शेअर मार्केटमध्ये शिरण्याचा प्रयत्न करण्यात आला. BSE इमारतीच्या सुरक्षा रक्षकांनी आंदोलकांना मात्र अडवलेलं पाहायला मिळालं. आणि याच संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात आपले प्रतिनिधी akshay bhatkar यांच्याकडून. अक्षय, ठिकठिकाणी ही गर्दी आपल्याला पाहायला मिळते, अनेक ठिकाणी मराठा आंदोलक हे जाताना दिसतात आणि आता शेअर मार्केटमध्ये देखील घुसण्याचा मराठा आंदोलकांनी प्रयत्न केलाय. तर akshay bhatkar यांच्याशी आपला संपर्क होऊ शकत नाहीये. तर ही आत्ताची एक मोठी बातमी आपण पाहतोय. share market परिसरामध्ये मराठा आंदोलकांनी शिरण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे सध्या आता share market परिसर हा रिकामा करण्यात आलाय.